नमस्कार, आपला सुरू आहे सप्तचक्र हिलर कोर्स. आणि सप्तचक्र शिकत असताना आपल्याला एक गोष्ट खरंच महत्त्वाची असते आणि आनंदाची असते की आपल्या शरीरामध्ये देवाने आपल्याला ज्ञान करून दिलेलं आहे की हे सगळे चक्र किंवा योग साधनेतले अनेक जे काही प्रकार आहेत, उपाय आहेत, त्याच्या माध्यमातून आपण आपलं शरीर जे आहे ते बरं करू शकतो. कारण की फक्त शरीर बरं करण्यासाठीच याचा वापर केला जातो असं काही लोकांचं म्हणणं असतं, पण असं अजिबात नाही आहे. तर आपण आपल्या शरीरामध्ये आजार होऊच नये यासाठी देखील सप्तचक्रांचा विचार केला जातो. कारण की योग शिकताना, रेकी शिकताना, हिलिंग शिकताना किंवा अनेक ज्या काही योगिक क्रिया आहेत, मेडिटेशन्स आहेत, त्यानंतर शिवयोगसारखे, क्रियायोगसारखे अन्य जे काही योग आहेत, या सगळ्यांमध्ये सप्तचक्र ही कन्सेप्ट ही कॉमन आहे. त्यामुळे सप्तचक्राचा अभ्यास केल्याशिवाय आपण बाकीचे जे काही योग क्रिया आहे त्या पूर्ण शिकू शकत नाही. सप्तचक्राविषयी आपण पाहिलंच, पण याचं अजून ज्ञान आपल्याला अनेक व्हिडिओमध्ये येणार आहे. एक प्रश्न आलेला आहे की सप्तचक्राच्या माध्यमातून आजार बरे करता येतात का, किंवा कोणतं चक्र कोणत्या आजारावर काम करतं हे सांगितलं तर बरं होईल. तर तेच आपण सांगणार आहोत आणि त्याची सुरुवात होणार आहे आजपासून, कारण आज आहे मूलाधार चक्र. लहानपणापासून अथर्वशीर्ष आपण म्हणत आलेलो आहे आणि अथर्वशीर्षामध्ये एक वाक्य येतं, एक ऋचा येते आणि ती आहे त्वम मूलाधार स्थितोसी नित्यम. जेव्हा अथर्वशीर्ष वाचायला सुरुवात केली तेव्हा त्याचा अर्थ नव्हता समजत किंवा एवढं डिटेलमध्ये माहिती नव्हतं, पण ज्या वेळेला मी मेडिटेशन किंवा सप्तचक्रांचा अभ्यास करायला सुरुवात केली तेव्हा जाणवलं की आपल्या ऋषीमुनींनी आपल्या शरीराचा किती विचार केला आहे, आपल्या मनाचा किती विचार केला आहे. कारण की आपण जर आजारी पडलो तर आपला आजार आपल्या शरीराच्या माध्यमातून, आपण मनाच्या माध्यमातून, आपण पेशींच्या माध्यमातून बरा करू शकतो, याचं पूर्ण ज्ञान आपल्या पूर्वजांना होतं. आणि म्हणून प्रत्येक चक्रासाठी एक एक देवता सांगितली गेली आहे, त्याच्या माध्यमातून आपल्याला ते चक्र जे आहे ते ॲक्टिव्ह करता येतात. चक्र ॲक्टिव्ह करणं म्हणजे नक्की काय, तर चक्र बॅलेन्स करणं असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे ॲक्टिव्ह म्हणजे काय, प्रत्येकाच्या शरीरात चक्र ॲक्टिव्ह असतातच, पण ते बॅलेन्स करणं याला देखील ॲक्टिव्ह करणं असंच म्हटलं जातं. त्यामुळे आपण जर ॲक्टिव्ह शब्दमध्ये आला यापुढे तर समजून जायचं की आपल्याला बॅलन्स करायचं आहे. कसं करतो बॅलन्स किंवा का करायचं असतं बॅलन्स? एक लक्षात घ्या की एक खोली आहे आणि त्या खोलीमध्ये जो फॅन आहे त्या फॅनखाली 3-4 माणसं बसलेली आहेत. फॅन जो आहे तो 3 वर आहे. जर समजा फॅन वाढवला म्हणजे 5 वर केला तर थंडी वाजणार आहे आणि कमी केला तर गरम होणार आहे. म्हणजे आपल्याला त्या पंख्याला वातावरणानुसार ॲडजस्ट करावं लागतं. तसंच आपल्या शरीरामध्ये जे सप्तचक्र असतात हे देखील सतत फिरत असतात, कार्यरत असतात.
सगळे चक्र जे आहेत हे आपल्या शरीरामध्ये घड्याळाच्या काट्याप्रमाणे फिरत असतात. म्हणजे या ठिकाणी हृदयचक्र आहे, तर हृदयचक्र जे फिरतं ते अशा प्रकारे फिरत असतं. त्याच्या फिरण्याची गती जर वाढली तरी प्रॉब्लेम निर्माण होतो आणि गती कमी झाली तरी देखील प्रॉब्लेम निर्माण होतो. त्यामुळे त्याला व्यवस्थित करणं, त्याला बॅलन्स करणं, याला म्हणतात त्याला ॲक्टिव्ह करणं. कारण प्रत्येक माणसाच्या शरीरामध्ये चक्र ॲक्टिव्ह असतात, फक्त त्याला बॅलन्स करणं हे गरजेचं असतं. मणिपूर चक्राच्या वेळेला एक गंमत तुम्हाला सांगणार आहे आणि ती माझ्या बाबतीत घडलेली आहे, त्यामुळे तर त्यावेळेला ते सांगेल. पण आज आपण पाहतोय मूलाधार चक्र. खरंच मूलाधार नावातच सगळ्या गोष्टी आहे. आपल्या शरीराचे दोन जर भाग केले तर एक असते अप्पर बॉडी, एक असते लोअर बॉडी. म्हणजे एक असतो वरचा भाग, एक असतो खालचा भाग. या दोघांना जोडणारा एक दुवा आहे आणि त्याला आपण म्हणतो माकडहाड. किंवा माकडहाड कुठे आहे तर कमरेमध्ये. माणसाची कंबर जर मजबूत असेल तर माणूस व्यवस्थित उभा राहू शकतो, व्यवस्थित सगळी कामं करू शकतो. त्याचबरोबर आपलं शरीर जे आहे याचं चलनवलन व्यवस्थित होण्यासाठी, नियंत्रित होण्यासाठी, आपण व्यवस्थित चालण्यासाठी आपल्याला गरज असते ती म्हणजे आपल्या शरीरामध्ये जी हाडं आहेत, ज्या अस्थी आहेत त्यांची. आपल्या शरीरामध्ये जी हाडं आहेत या हाडांवरती मूलाधार चक्राचं प्रभुत्व असतं. त्याचबरोबर आपल्या शरीरामध्ये जे रक्त आहे ते रक्त निर्माण करण्यासाठी देखील मूलाधार चक्राचं कार्य सुरू असतं. त्यामुळे जर मूलाधार चक्र व्यवस्थित असेल तर आपल्याला ॲनिमियासारखे आजार होत नाही, रक्ताची कमतरता होत नाही. उतार वयामध्ये थोडीशी हाडं जी ठिसूळ होतात, जर मूलाधार चक्र व्यवस्थित कार्यरत असेल तर माणसांचे हाडं हे मजबूत राहतात, तेवढी ठिसूळ होत नाही. त्यामुळे त्यांची गती पण व्यवस्थित असते. अनेक वेळेला महिलांना विशेष करून संधिवाताचा, आमवाताचा त्रास असतो. हा संधिवात किंवा आमवात मूलाधार चक्राच्या माध्यमातून हा निघून गेलेला आम्ही पाहिलेला आहे. पण त्याचं मेडिटेशन, त्याची साधना व्यवस्थित करणं आणि रेग्युलर करणं तितकंच महत्त्वाचं असतं. तर मूलाधार चक्र याविषयी अजून काय काय आहे ते थोडक्यात आता आपण ऐकूया आणि मग आपण मूलाधार चक्राचं मेडिटेशन कसं करतात याविषयी आपण पाहूया.
मूलाधार चक्र. मूलाधार म्हणजे मुख्य आधार. या चक्राची आपल्या शरीरातील भूमिका काहीशी अशीच असते, जसा तो आपल्या शरीरातील आधारस्तंभच असतो. इतर चक्रे तशी महत्त्वाची आहेतच, पण आरोग्य आणि सर्व जीवन कल्याणासाठी मूलाधार चक्र फार महत्त्वाची भूमिका पार पाडत असतं. एवढंच नाही तर मागच्या जन्माच्या आठवणीही या चक्रात साठवल्या जातात. अशा या मूलाधार चक्राची देवता गणपती आणि शिव सांगितली गेली आहे. याचा रंग लाल असून चार पाकळ्यांचे सुंदर गुलाबाचे फूल अशी याची प्रतिमा आहे. हे चक्र गती, ऊर्जा आणि शक्तीचे प्रतीक आहे. याचे तत्व पृथ्वी असून स्थिरता हा या चक्राचा गुणधर्म आहे.
याचा मंत्र लम असा आहे. हे चक्र आपल्या शरीरातील महत्त्वाचा भाग म्हणजे वरचे शरीर आणि खालचे शरीर यामधील भाग म्हणजेच माकडहाड या ठिकाणी स्थित असते. असे हे चक्र जर व्यवस्थित कार्यरत नसेल तर आपल्याला प्रोस्टेट ग्रंथींच्या समस्या, लठ्ठपणा, संधिवात, रक्ताच्या गाठीच्या समस्या, रक्ताची कमतरता, गुडघेदुखी, वात, अशक्तपणा, टाचदुखी, प्रतिकारक शक्तींची कमतरता, सतत निराश वाटणे, सायटिका यासारखे सतत आजार सतावत असतात. असे लोक चिंताग्रस्त असतात व कधीच एका मतावर ठाम नसतात, सतत बेचैन असतात. पण जर आपले मूलाधार चक्र व्यवस्थित कार्यरत असेल तर इतर लहान चक्रांना ऊर्जा पुरवण्याचं काम हे चक्र करत असतं. त्यामुळे असे लोक नेहमी निरोगी असतात आणि आनंदी व उत्साही असतात. हे लोक निश्चयी होतात. ज्याप्रमाणे झाडांची मुळे खोल व मजबूत असतील तर ते झाड फळे, पाने, फुले यांनी छान बहरून जातं, कारण आपण त्या मुळांना व्यवस्थित खतपाणी घातलेलं असतं. आपण पाना फुलांना वेगवेगळं खतपाणी घालत नाही तरी संपूर्ण झाड बहरतं. त्याचप्रमाणे आपल्या शरीरातील मूलाधार चक्र म्हणजे आपल्या शरीरातील मूळ हे जर व्यवस्थित कार्यरत असेल तर आपण पण या पाना फुलांप्रमाणे छान बहरत राहू, म्हणजेच आपण निरोगी व आनंदी राहू शकतो. हे चक्र कार्यरत होण्यासाठीच एकमेव मार्ग म्हणजे ध्यानधारणा म्हणजेच मेडिटेशन. मूलाधार चक्र हे आपल्या शरीरातील मेरुदंडाच्या सर्वात खाली म्हणजे ज्याला आपण माकडहाड म्हणतो त्या ठिकाणी असतं. त्या ठिकाणी आपले लक्ष केंद्रित करून तेथे चार पाकळ्या असणारे लाल रंगाचे फूल आहे अशी कल्पना करावी व हे फूल घड्याळाच्या काट्याप्रमाणे फिरत आहे असे समजून लम या मंत्राचा उच्चार सांगितल्याप्रमाणे करावा. यामुळे हे चक्र कार्यान्वित होऊन तेथील ग्रंथी व्यवस्थित स्रवतात व काही आजार असल्यास ते मुळापासून ठीक होतात. मानवी मूत्रपिंडावरील म्हणजे ॲड्रिनल या ग्रंथींवर मूलाधार चक्राचा ताबा असतो. तर असे मूलाधार चक्र कार्यरत करून आपण अनेक समस्यांचे समाधान करून आनंदी व उत्साही आपण राहू शकतो. यामुळे आपले जीवन सुखी व समाधानी होऊ शकते. मूलाधार चक्र जर जागृत असेल अथवा कार्यान्वित असेल तर आपले शरीर निरोगी राहते व आपण आपले चांगले व्यक्तिमत्व नक्की घडवू शकतो. असे हे मूलाधार चक्र.
पाहिलं तर मूलाधार चक्र आपल्या संपूर्ण शरीरामध्ये इतकं महान कार्य करत असतं. आपल्याला माहिती पण नाही आहे की आपल्या शरीरामध्ये एवढ्या घडामोडी घडत आहेत आणि मूलाधार चक्रासारखी जे 7 चक्र आहेत त्याच्याबरोबर अनेक चक्र आहेत, त्याचबरोबर शरीरात पेशी आहेत, टिश्यूज आहेत, आपल्या शरीरामध्ये मन आहे, बुद्धी आहे, चित्त आहे, या सगळ्या गोष्टी, पंचकर्मेंद्रिये, पंचज्ञानेंद्रिय आहेत, या सगळ्या गोष्टी आहेत.
त्याचं ज्ञान आपल्याला नाही आहे, पण त्याचं ज्ञान आपल्या पूर्वजांना होतं, आपल्या ऋषीमुनींना होतं. म्हणून त्यांनी आपल्याला आयुर्वेद दिला, म्हणून त्यांनी आपल्याला योगशास्त्र दिलं, म्हणून त्यांनी आपल्याला 100 वर्ष निरोगी कसं जगायचं हे शिकवलं. आपण अलीकडच्या कालावधीमध्ये सगळ्या गोष्टी दुर्लक्षित करतो किंवा काय होतं, काय फरक पडत नाही असं म्हणून त्या गोष्टी सोडून देतो. आपण जिथे त्या गोष्टी सोडतो तिथे आपल्या शरीरामध्ये एक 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 आजार निर्माण व्हायला सुरुवात होत असते. कारण की लहानपणापासून योग करावा, व्यायाम करावा, हे मेडिटेशन करावं हे आपल्याकडे शिकवलं जायचं. आपल्याकडे जी गुरुकुल परंपरा होती, आश्रम परंपरा होती, त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी शिकवल्या जायच्या. हळूहळू त्या गोष्टी लुप्त झालेल्या आहेत आणि त्यामुळेच अलीकडे लहान वयामध्ये मुलांना चष्मा लागणं असेल, दम्याचा त्रास असेल किंवा मग त्यांना सतत त्यांची इम्युनिटी जी आहे ती कमी होणं असेल, या सगळ्या गोष्टी होत असतात. आमच्याकडे अनेक लोकांचे फोन येतात आणि ते सांगतात की आमचा मुलगा किंवा मुलगी ना खूप लवकर दमतात, त्यांना फार श्रमाची कामं नाही करतायत. म्हणजे मी असे पण अनेक पालक बघितलेले आहेत की मुलांना पीटीच्या वर्गाला शाळेमध्ये त्रास होतो ग्राउंडवरती, म्हणून पालक पत्र लिहितात आणि शिक्षकांना सांगतात की यांना तुम्ही शक्यतोवर ग्राउंडवर खेळायला घेऊन जाऊ नका, कारण की त्यांना त्रास होतो. आणि मग ही मुलं जी आहेत ती AC क्लासरूममध्ये जाऊन बसतात आणि ही अलीकडे सर्रास पाहायला मिळतं आहे. हेच मला सांगायचं आहे की आपल्याला शरीर जे दिलेलं आहे या शरीराला निरोगी ठेवणं हे आपल्या हातामध्ये आहे, शरीराला कष्ट देणं हे आपल्या हातामध्ये आहे. आणि जर ते आपण दिलं तर त्याच्या माध्यमातून आपलं शरीर आपले सगळे इच्छा पूर्ण करत असतं. म्हणून त्याचबरोबर आपण सप्तचक्र जो काही कोर्स शिकतो आहे याच्यामध्ये एक गोष्ट महत्त्वाची आहे, ती म्हणजे की तुम्ही स्वतःबरोबर इतरांचे देखील आजार बरे करणार आहात. तुम्ही ही गोष्ट अगोदर शिकून घ्या आणि मग तुम्ही इतरांना ज्यांना गरज आहे किंवा ज्यांना माहिती आहे या बाबतीत त्यांना तुम्ही सांगा, बघा त्यांना देखील चांगला रिझल्ट येणार आहे. हळूहळू हळू आपण या सगळ्या गोष्टींमध्ये एक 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 स्टेप जशी पुढे सरकू तशा अनेक गोष्टी तुम्हाला शिकायला मिळणार आहे. आज आपण शिकतो आहे सप्तचक्रापैकी पहिलं चक्र मूलाधार चक्र. आपण आत्ता त्याची माहिती पाहिली तर असं इमॅजिन करायचं डोळे बंद करून की आपल्या माकड हाडाजवळ एक 4 पाकळ्यांचं लाल रंगाचं एक फूल आहे आणि ते फूल इथे जरी मागे स्थित असलं आपल्या तर देखील पुढच्या बाजूला आपल्याला इमॅजिन करायचं आहे आणि ते फूल जे आहे ते घड्याळाच्या काट्याप्रमाणे फिरतं आहे. कोणतंही मेडिटेशन करताना आपल्याला ओंकार हा करावा लागतो. ओंकार कसा करायचा, ते मेडिटेशन कसं करायचं याचा व्हिडिओ आहे, आपण तो गेल्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे त्याच्याविषयी माहिती. पण आज आपण डायरेक्ट सुरू करणार आहोत मूलाधार चक्राचं मेडिटेशन. तर मूलाधार चक्र जो आहे त्याचा रंग लाल आहे हे आपण पाहिलं. याचा मंत्र जो आहे तो लम आहे.
लम मंत्र म्हणताना ल वरती आघात द्यायचा आहे आणि म जो आहे तो जास्तीत जास्त ताणायचा आहे. म्हणजे लम लम. आपण सुरुवात करूया. बसून म्हणजे खुर्चीवर बसून कशा प्रकारे मेडिटेशन करता येतं यासाठी मी आज खुर्चीवर बसलेलो आहे. हात जे आहे ते अशी मुद्रा करायची आहे आणि हात मांडीवर घ्यायचे आहेत. डोळे बंद, पाठीचा कणा ताट आणि हे मेडिटेशन करण्याच्या अगोदर तुम्हाला ओंकार करायचा आहे, तो तुम्ही नक्की करा. लक्ष एकदम केंद्रित करायचं आहे. शांत मन. आता इमॅजिन करायचं आपल्याला की आपल्या माकड हाडाजवळ एक लाल रंगाचं फूल घड्याळाच्या काट्याप्रमाणे फिरतंय. त्याच्या चार पाकळ्या आहेत. जरी तुम्हाला पाकळ्या इमॅजिन नाही झाल्या तरी चालेल, पण एक फूल तुम्ही इमॅजिन करा. दीर्घ श्वास. लम. श्वास भरून घ्यायचा. सोडताना लम म्हणायचं आहे. लम. परत श्वास भरून घ्यायचा. लम. परत श्वास भरायचा. लम. संपूर्ण शरीरामध्ये आणि विशेष करून आपल्या मूलाधार चक्रावरती याचा आघात होतो आहे असे इमॅजिन करायचं आहे. जशी जशी साधना पुढे जाईल, जसं जसं आपण मेडिटेशन करू, जसे जसे आपण मंत्र म्हणू, तसं आपल्याला मूलाधार चक्राच्या इथे काहीतरी जाणवेल. लंग. लंग.
कमीत कमी 11 वेळा आणि जास्तीत जास्त कितीही वेळा तुम्हाला लमचा किंवा सप्तचक्रांपैकी प्रत्येक चक्राचा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. रिलॅक्स बसायचं, डोळे बंद. ज्याच्यासाठी तुम्ही मूलाधार चक्र करता आहात ते आता आपल्या शरीराला सांगायचं आहे. उदाहरणार्थ एखाद्याचे सांधे दुखत असतील तर सांगायचं माझे सांधेदुखी, तर सांगायचं माझी सांधेदुखी पूर्णपणे बरी झालेली आहे, माझी सांधेदुखी पूर्णपणे बरी झालेली आहे, मी आनंदी आहे, मी आनंदी आहे. तुम्हाला जे काही अजून सांगायचं असेल स्वतःसाठी, स्वतःच्या शरीराला, ते सांगायचं. जेवढं शक्य आहे तेवढं डोळे बंद करून शांतपणे बसायचं. नंतर तळहाताला तळहात घासायचे, डोळ्यावर फिरवायचे, हात असा करून नजर जी आहे थोडा वेळ आपल्या तळहातांवर ठेवायचे, तळहातांना पाहायचं आहे. आणि मग तुम्हाला पूर्णपणे डोळे उघडायचे, तुमचं काम तुम्हाला करायचं आहे. कमीत कमी 11 वेळा केल्यानंतर देखील तितकंच फ्रेश तुम्हाला जाणवतं, वाटतं आणि एक स्फूर्ती येते लगेच, एक चैतन्य येतं आणि आपण इमॅजिन करू शकतो की मला खूप रिलॅक्स वाटतं, खूप हलकं वाटतं आहे. शेवटी हे शास्त्र जे आहे हे अनुभवाचं शास्त्र आहे, म्हणजे अनुभव घेण्याचं शास्त्र आहे. साखर कशी लागते तर खाल्ल्याशिवाय समजत नाही, तसं मेडिटेशन करून कसं वाटतं हे केल्याशिवाय समजत नाही. त्याचप्रमाणे आपल्याला हे मेडिटेशन करायचं आहे. करून बघा, 1 दिवस, 2 दिवस, 3 दिवस, 4 दिवस, हळूहळू 1 आठवडा, मग 1 महिना, मग 1 वर्ष, असं करता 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 आपलं शरीर जे आहे ते पूर्णपणे निरोगी होतं, निरोगी राहतं. माझा एक अनुभव सांगतो की अचानकपणे ना माझा गुडघा दुखायला लागलेला होता आणि थोडे उपचार जे प्रारंभिक असतात ते केले, पण गुडघा काही बरा होईना, म्हणजे असं मध्येच लचकायचा उभा वगैरे राहिलं तर. तर मी हे मेडिटेशन करायला सुरुवात केली आणि माझी गुडघेदुखी पूर्णपणे बरी झाली. असे अनेक लोकांचे अनुभव आहेत ज्यांच्या शरीरामध्ये रक्ताची कमतरता आहे, त्यांचं रक्त वाढलेलं आहे, सांधेदुखी बरी झालेली आहे. हे सगळं ज्ञान आपल्या ऋषीमुनींनी, आपल्या पूर्वजांनी आपल्यापर्यंत पोहोचवलं, माझ्या गुरूंनी माझ्यापर्यंत पोहोचवलं आणि हे फक्त आपल्यापुरतं सीमित न राहता सर्वांपर्यंत पोहोचावं एवढीच फक्त आपल्या सर्वांची माफक अपेक्षा असली पाहिजे. तर तुम्ही हे करा, आणि याच्या माध्यमातून स्वतःला निरोगी करा आणि इतरांना देखील निरोगी करा. पुढच्या वेळेला आपण याचं पुढचं जे चक्र आहे त्याला म्हणजे स्वाधिष्ठान चक्र, त्याविषयी पाहणार आहोत. असे 7 चक्र झाले की आपण परत एकदा यांची उजळणी करू आणि मग याचा हिलिंग म्हणून कसा वापर करता येतो याविषयी आपण पाहूया. आणि हळूहळू हळू हे सगळा जो काही कोर्स आहे या पूर्णत्वाकडे आपण जाऊ. तुम्हाला जे प्रश्न विचारले जातील त्याची उत्तरं द्या आणि सर्टिफिकेट मिळवा. आणि खरं सांगतो की खूप आनंद होतो हे सगळं शिकल्यानंतर. सर्टिफिकेट वगैरे हा तर नंतरचा भाग आहे, पण शिकताना शिकल्यावर खूप आनंद होतो. आणि मी एक सांगेल की नेहमी जे म्हणतो ते स्वतःबरोबर इतरांना देखील आनंदी ठेवा आणि त्याचबरोबर प्रत्येक घरामध्ये एक तरी सप्तचक्र हिलर व्हावा अशी आमची जी इच्छा आहे ती तुमची पण इच्छा असली पाहिजे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे यापुढचे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. त्याचबरोबर तुमचे काही कमेंट्स असतील, काही प्रश्न असतील ते नक्की विचारा. तुम्ही खूप छान कमेंट करता आहात, खूप छान प्रश्न विचारता आहात, त्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.